नमस्कार, स्वागत आहे. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, श्रीमद भगवद्गीतेचा सहावा अध्याय, ध्यान योग.
नमस्कार. हो, ध्यान योग खूप खोल विषय आहे हा. आत्मसंयम आणि साधनेबद्दल बरंच काही सांगतो.
हो ना, आपल्याकडे या अध्यायाचं अगदी सोप्या मराठीतलं विश्लेषण आहे आणि त्यात ज्ञानेश्वर माऊलींच्या ओव्यांचा भावार्थ, काही उदाहरणं पण आहेत. तर आज आपलं मुख्य उद्दिष्ट काय आहे की या अध्यायातले जे महत्त्वाचे विचार आहेत ते समजून घेणं. ध्यानधारणेची पद्धत काय, त्याचं महत्त्व काय.
अगदी. म्हणजे नुसतं ध्यान कसं करायचं हे नाही, तर खरा योगी कोण असतो, त्याचं वागणं कसं असावं आणि शेवटी या सगळ्याचं ध्येय काय, या सगळ्यावर हा अध्याय छान प्रकाश टाकतो. सुरुवात करूया का मग?
हो, नक्की. तर पहिला अगदी मूलभूत प्रश्न, गीतेनुसार खरा योगी म्हणजे नक्की कोण? कारण श्रीकृष्ण तर म्हणतात की नुसतं कर्म सोडणारा संन्यासी किंवा यज्ञ तप करणारा म्हणजे योगी नाही. मग कोण?
बरोबर. श्रीकृष्ण इथे काय स्पष्ट करतायत की बाहेरून काय करतोय, म्हणजे कर्म सोडलं की नाही, यज्ञ केले की नाही, यापेक्षा आत काय आहे ते महत्वाचं आहे. खरा योगी म्हणजे तो जो आत्मसंयम साधतो.
आत्मसंयम म्हणजे?
म्हणजे आपलं मन आणि इंद्रिय यांच्यावर ताबा मिळवतो. आणि त्याचं ध्येय काय असतं, तर परमात्म्याशी एकरूप होणं. ही पूर्णपणे आतून घडणारी गोष्ट आहे, वरवरचा देखावा नाही बरं का.
अच्छा. आणि ज्ञानेश्वर माऊलींनी पण हेच सांगितलंय ना, त्यांची ती ओवी आहे, संतोषातेही समाधान, शमदमादी गुणांचे लक्षण. याचा नेमका अर्थ काय होतो?
हो, माऊली म्हणतात, खरा योगी तो ज्याचं मन समाधानी आहे. म्हणजे परिस्थिती कशीही असो, सुख येवो किंवा दुःख, त्याचं समाधान ढळत नाही. आणि त्याच्यात शम म्हणजे मनाची शांतता आणि दम म्हणजे इंद्रियांवर ताबा, हे गुण अगदी प्रामुख्यानं दिसतात. ही शांत बसण्याची फक्त क्रिया नाहीये, ही खोलवरची मानसिक स्थिरता आहे.
ओके, म्हणजे योगी होणं हे एका आंतरिक समतोलाचं लक्षण आहे म्हणायचं. मग अशा साधकानं, म्हणजे जो या मार्गावर आहे, त्याने आपलं रोजचं जीवन कसं जगावं? गीतेत काही मार्गदर्शन आहे यावर?
हो हो आहे ना. गीतेत खरं तर खूप व्यवहारिक सल्ला दिला आहे. त्यांनी मध्यम मार्ग सांगितला आहे, म्हणजे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळायला सांगितलाय.
मध्यम मार्ग म्हणजे तुम्ही म्हणताय की खाण्यापिण्यात, झोपण्या जागण्यात यात समतोल राखायला हवा.
अगदी अगदी तेच. ना खूप जास्त खाणं, ना अगदीच उपासमार, ना खूप जास्त झोप, ना सतत जागरण. एवढंच काय, तर काम आणि विश्रांती यातही समतोल हवा.
अच्छा, पण याचं कारण काय असावं? म्हणजे हा समतोल इतका महत्वाचा का मानला आहे?
कारण कसं आहे, कुठलाही अतिरेक केला की शरीर आणि मन अस्थिर होतं. जास्त खाल्लं की आळस येतो, ध्यान लागत नाही. कमी खाल्लं तर शक्तीच राहत नाही साधनेला. जास्त झोपलं किंवा जागरण केलं तरी मन एकाग्र कसं होणार सांगा?
साधनेसाठी शरीर आणि मन दोन्ही शांत आणि स्थिर असणं खूप गरजेचं आहे.
चं उदाहरण देतात बहुतेक, ते मला खूप समर्पक वाटतं नेहमी.
हो, अगदी अगदी. किती छान उदाहरण येते. वीणेची तार जास्त ताणली तर काय होतं?
तुटते.
सूर लागत नाही. आणि जास्त सैल सोडली तर बेसूर आवाज येतो. मग मधुर संगीत कसं निघणार?
बरोबर.
तसंच आहे साधकाच्या जीवनाचं. आहार, विहार, झोप, जागृती, कर्म या सगळ्यामध्ये जर योग्य समतोल साधला गेला तरच त्याची योग साधना सुलभ होते. म्हणजे खरा मुद्दा काय खावं किंवा किती झोपावा हा नाहीये, तर कोणत्याही टोकाला न जाता समतोल साधना. कारण साधनेसाठी अस्थिर शरीर आणि अस्थिर मन हे सगळ्यात मोठे अडथळे आहेत.
ठीक आहे, हे झालं आचरणाबद्दल. आता प्रत्यक्ष ध्यान कसं करावं, म्हणजे ध्यान धारणेची जी पद्धत आहे त्याविषयी गीतेत काय सांगितलं आहे?
हो, सहाव्या अध्यायात त्याची बरीच सविस्तर प्रक्रिया दिली आहे. सुरुवात होते ती योग्य जागेच्या निवडीपासून. जागा शांत असावी, पवित्र असावी आणि एकांतात असावी. म्हणजे जिथे बाहेरचे व्यत्यय, आवाज, गडबड कमीत कमी असेल.
आणि आसन म्हणजे बसायचं कसं?
आसन स्थिर आणि सुखकर असावं. याचा अर्थ काय की शरीराला जास्त ताण न पडता किंवा अस्वस्थ न वाटता बराच वेळ एका स्थितीत बसता यायला हवं. महत्त्वाचं काय आहे तर शरीर स्थिर ठेवणं, कारण शरीर जर स्थिर असेल तर मन स्थिर व्हायला मदत होते.
हम्म, शरीर स्थिर झालं समजा, पण मनाचं काय करायचं? ते तर सतत इकडून तिकडे भरकटत असतं, त्याला कसं आवरायचं?
बरोबर, हेच खरं आव्हान आहे नाही का? तर आसनावर बसल्यावर शरीर, मान आणि डोकं सरळ रेषेत ताठ ठेवायचं आणि दृष्टी नाकाच्या शेंड्यावर स्थिर करायला सांगितली आहे. याने काय होतं, लक्ष बाहेरच्या गोष्टींकडून आपोआप आत वळायला मदत होते. मग भयमुक्त आणि शांत चित्तानं मन परमात्म्याच्या चिंतनात एकाग्र करायचं.
म्हणजे बाकीचे सगळे विचार बाजूला सारून फक्त एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं?
हो, अगदी. श्वासावर नियंत्रण ठेवत, तो हळुवारपणे घेत आणि सोडत मनाला परमात्म्याच्या स्मरणात किंवा ध्यानात गुंतवून ठेवायचं. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात ना, आसन कीजे स्थिर, मन करी ध्यान निरंतर. म्हणजे शरीर स्थिर ठेवून मनाला सतत परमात्म्याच्या चिंतनात एकाग्र करणं हीच ध्यानधारणेची गुरुकिल्ली आहे. आणि ही गोष्ट सातत्यानं करावी लागते, एका दिवसात होत नाही.
नक्कीच, सातत्य महत्वाचं असणार. आता समजा ज्यानं अशी एकाग्रता साधली आहे तो योगी, त्याची मानसिक स्थिती कशी असते? म्हणजे जगात वावरताना त्याच्या दृष्टीत काय फरक पडतो?
अशी व्यक्ती कमालीची समतोल असते बरं का. म्हणजे सुख आलं किंवा दुःख आलं, लाभ झाला की हानी झाली, मान मिळाला की अपमान झाला, किंवा अगदी थंडी असली काय आणि उष्णता असली काय, या कशाचाही म्हणजे या द्वंद्वांचा त्याच्यावर फारसा परिणाम होत नाही. तो या सगळ्या परिस्थितीत शांत आणि स्थिर राहतो. इतकंच नाही तर गीतेत म्हटलंय की त्याला मातीचा ढेकूळ काय किंवा सोन्याचा तुकडा काय, दोन्ही सारखंच वाटतं.
म्हणजे तो सगळ्या गोष्टींकडे समान भावानं पाहतो.
आणि असंही म्हटलंय की त्याला सगळीकडे एकच तत्व दिसतं.
अगदी अगदी बरोबर. हीच ती समदृष्टी. योगी मग ज्ञानी ब्राह्मण असो, गाय असो, हत्ती असो, कुत्रा असो किंवा चांडाळ असो, यांच्यात तो भेद करत नाही. त्याला या सगळ्यांमध्ये एकच चैतन्य, एकच आत्मा दिसतो आणि त्यामुळे त्याचं वागणं पण सर्वांशी समान असतं.
पण हे सर्वांमध्ये एकच तत्व पाहणं, हे व्यवहारात आणणं म्हणजे किती कठीण असेल ना?
निश्चितच कठीण आहे, मान्य आहे. ही साधनेची एकदम शेवटची अवस्था आहे, सुरुवात नाही. अनेक वर्षांच्या ध्यानधारणेतून आणि चित्त शुद्ध झाल्यावर ही समदृष्टी हळूहळू विकसित होते, उगाच होत नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ना, समदृष्टी सर्वांसी तेची ब्रह्माशी जडले. म्हणजे अशी समदृष्टी ज्याच्यात विकसित झाली आहे तोच खऱ्या अर्थानं परमात्म्याशी जोडला गेला आहे. ही केवळ बौद्धिक समजूत नाहीये, हा प्रत्यक्ष अनुभव आहे.
बापरे, हे खूपच गहन आहे. मग ह्या सगळ्या ध्यान योगाचा, या इतक्या कठीण साधनेचा अंतिम परिणाम काय मिळतो? म्हणजे साधकाला मिळतं तरी काय शेवटी?
सगळ्यात महत्त्वाचा परिणाम म्हणजे मनाची स्थिरता. तुम्ही बघा, ढवळलेलं पाणी असेल, ते स्थिर ठेवलं की काय होतं? त्यातला गाळ खाली बसतो आणि पाणी स्वच्छ, नितळ होतं.
हो.
तसंच ध्यानाधारणेनं मन शांत आणि निर्मळ होतं. विचारांच्या ज्या अनावश्यक लाटा असतात त्या थांबतात. चित्तातले जे विकार आहेत, राग, द्वेष, लोभ, मोह, ते हळूहळू कमी होतात.
आणि मन असं शांत झाल्यावर काय होतं?
मन शांत आणि शुद्ध झालं की आत्मानुभव यायला लागतो. मी कोण आहे याचं खरं स्वरूप कळायला लागतं. स्वतःमध्ये आणि इतरांमध्ये सुद्धा तेच परमात्म तत्व आहे याचा साक्षात्कार होतो.
ओके, आणि या सगळ्याचा अंतिम ध्येय काय मग?
अंतिम ध्येय तर परमात्म्याशी पूर्णपणे एकरूप होणं, ज्याला आपण मोक्ष किंवा निर्वाण म्हणतो. यासाठी ज्ञानेश्वरीत खूप सुंदर उदाहरणं दिली आहेत.
हो, जसं ती नदी समुद्राला मिळते, ते आठवते मला.
नाही, ती समुद्रच होऊन जाते. तसंच साधक ध्यानधारणेद्वारे परमात्म्यात विलीन होतो. त्याचं मी पण संपून जातं आणि तो परमात्म स्वरूप बनतो.
आणि ते आरशाचं उदाहरण पण आहे ना?
हो, तेही खूप छान आहे. धुळीनं माखलेला आरसा असेल तर त्यात आपलं प्रतिबिंब स्पष्ट दिसतंय का? नाही. पण तोच आरसा स्वच्छ पुसला की आपलं रूप अगदी स्पष्ट दिसतं.
हम्म.
तसंच आपलं मन आहे. जोपर्यंत ते कामना, वासना, राग, द्वेष या विकारांनी मळलेलं आहे तोवर त्यात परमात्म्याचं स्वरूप दिसत नाही. ध्यानधारणेनं मन शुद्ध झालं, स्वच्छ झालं की त्यात परमात्मा स्वरूप आपोआप प्रकट होतं. थोडक्यात सांगायचं तर ध्यानयोग ही आंतरिक शुद्धीकरणातून आत्मसाक्षात्काराकडे नेणारी प्रक्रिया आहे.
गीतेत तपस्वी, ज्ञानी, कर्मकांड करणारे यांच्यापेक्षा योगी श्रेष्ठ मानलं आहे. त्याचं कारण काय असेल?
हम्म कारण श्रीकृष्ण असं सांगतात की केवळ शरीरामात कष्ट देणारा तपस्वी किंवा केवळ पुस्तकी ज्ञान मिळवणारा ज्ञानी किंवा नुसते बाह्य कर्मकांड करणारा यांच्यापेक्षा योगी श्रेष्ठ आहे.
हं. का?
कारण योगी ज्ञान आणि कर्म यांचा समन्वय साधतो. तो फक्त शरीराला किंवा फक्त बुद्धीला महत्त्व देत नाही, तर मनाला साधून प्रत्यक्ष अनुभव घेण्याचा प्रयत्न करतो. तो परमात्म्याशी जोडला जाण्याचा मार्ग जगतो, नुसता वाचत नाही किंवा ऐकत नाही.
ओके. पण मग ह्या सगळ्या योग्यांमध्ये सुद्धा कुणी सर्वश्रेष्ठ आहे का?
हो, श्रीकृष्ण अर्जुनाला तेच सांगतात शेवटी की या सगळ्या योग्यांमध्ये तो योगी मला सर्वात प्रिय आणि सर्वश्रेष्ठ वाटतो, जो पूर्ण श्रद्धेनं आणि अनन्य भक्तिभावानं माझं म्हणजे परमात्म्याचं ध्यान करतो, ज्याचं मन सतत माझ्यातच रमलेलं आहे.
अच्छा, म्हणजे ज्ञानापेक्षा किंवा कर्मापेक्षाही भक्ती महत्वाची ठरते इथे.
असं म्हणायला हरकत नाही की भक्ती त्या साधनेला एक वेगळीच उंची देते. ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा हेच सांगितलं आहे, सर्व योग्यांपैकी तोची श्रेष्ठ जे माझा भक्त. म्हणजे ज्ञान, कर्म, तप हे सगळे मार्ग आहेतच, पण जेव्हा त्याला प्रेमाची, श्रद्धेची म्हणजे भक्तीची जोड मिळते, तेव्हा ती साधना अधिक सहज आणि आनंददायी होते असं वाटतं. परमात्म्यावर दृढ श्रद्धा ठेवून प्रेमानं त्याचं चिंतन करणारा योगीच भगवंताला सर्वश्रेष्ठ वाटतो. म्हणजे काय होतं, भक्तीमुळे योग साधना ही फक्त एक कठीण तपश्चर्या राहत नाही, तर तो एक प्रेमळ आणि आनंददायी प्रवास बनतो.
तर या सहाव्या अध्यायाचा आपण एकंदरीत आढावा घेतला. याचा सार जर सांगायचा झाला तर योग म्हणजे केवळ आसनं किंवा प्राणायाम नाहीये, तर ती मनाची शुद्धता, संयम, समतोल आणि शेवटी परमात्म्याशी एकरूप होण्याची एक प्रक्रिया आहे.
अगदी अगदी बरोबर. यासाठी संयमित जीवन जगणं, प्रत्येक गोष्टीत समतोल राखणं आणि एकाग्र होऊन ध्यान करणं आवश्यक आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये भक्तिभावानं म्हणजे श्रद्धेनं ध्यान करणारा योगी सर्वश्रेष्ठ मानला जातो.
खरंच खूप सखोल आणि तरीही आपले दैनंदिन जीवनात विचार करायला लावणारा मार्गदर्शन आहे हे.
हो ना. आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. या अध्यायात वारंवार समदृष्टीचा उल्लेख येतो, आठवते? योगी सर्वांमध्ये एकच परमात्म तत्व पाहतो. आता खरं आहे की आपण सगळे काही लगेच योगी बनणार नाही.
हो, ते तर आहेच.
पण तरीसुद्धा आपण जर आपल्या रोजच्या जगण्यात अगदी जाणीवपूर्वक थोडा प्रयत्न केला, लोकांकडे बघताना, अगदी आपल्याला न आवडणाऱ्या व्यक्तींकडे बघताना किंवा कठीण परिस्थितीतही त्यांच्यातला आणि आपल्यातला समान धागा शोधण्याचा प्रयत्न केला, वरवरचे जे भेद आहेत ते बाजूला सारून आतलं साम्य पाहण्याचा प्रयत्न केला, तर काय होईल?
हम्म, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो, असं केल्यानं कदाचित जगाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलेल का, आपले संबंध सुधारतील का आणि आपल्या अनुभवांना एक वेगळी, अधिक शांत आणि समंजस अशी दिशा मिळेल का? गीतेतलं हे जे ज्ञान आहे ते फक्त वाचण्यापुरतं किंवा ऐकण्यापुरतं मर्यादित न ठेवता असा थोडं थोडं जगण्याचा प्रयत्न करणं हा सुद्धा एक प्रकारचा योगच नाही का? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे असं मला वाटतं.